नमस्कार. आज एक भव्य दिवस हिंद केसरी मैदान पार पडतंय, आदत हिंद केसरी विरकरवाडी या ठिकाणी. आणि या मैदानातील मित्रांनो, आपण मागाशीच एक ते वीस गट पा बघितले, कोण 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 सेमीसाठी पात्र झाले. आता आपण पाहणार आहोत एकवीस एकवीसपासून पुढे अ, पन्नासपर्यंत कोण कोण सेमीसाठी पात्र झाले. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा मित्रांनो. गट क्रमांक एकवीसमध्ये बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणजेच आपला लाडका बकासूर, विक्रमादित्य बकासूर आणि त्याच्यासोबत पाहिला कार्तिक ही गाडी अ, गटपासून सेमीसाठी पात्र झाली. नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागले, सुट्टा निकाल घेतला आहे. तेरा वेळा हिंद केसरी होईल का आज बकासूर? कमेंट करून नक्कीच सांगा. गट क्रमांक बावीस बावीसमधून सोन्या आणि राजा सेमीसाठी पात्र. अ, गट क्रमांक तेवीसमध्ये गट क्रमांक तेवीसमध्ये पाहिला या बैलगाडी क्षेत्रात ज्याला चटणी भाकर पाहिला म्हणून ओळख जात असा गणिकी राजा आणि त्यासोबत पाहिला अ, चारशे चाळीस करंट बांद्रा आणि ड्रायव्हर होते मुश्रीफ ड्रायव्हर. गट क्रमांक चोवीसमध्ये मित्रांनो सामना झाला आहे. गट क्रमांक पंचवीस पंचवीसमध्ये वादळ आणि सुंदर अ, सेमीसाठी पात्र आहेत. गट क्रमांक सव्वीस स्वरा विजय मधने यांची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सत्तावीसमध्ये बहात्तर बहात्तर आमदार सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये मित्रांनो अ, निकाल पेंडिंग ठेवण्यात आला होता. गट क्रमांक एकोणतीस एकोणतीसमध्ये आदत किंग सरदार सेमीसाठी पात्र आहे. अ, गट क्रमांक तीसमध्ये सामना झालेला आहे. गट क्रमांक एकतीसचा निकाल मित्रांनो पेंडिंग ठेवण्यात आला होता. गट क्रमांक बत्तीस बत्तीसमधून फायर आणि गरुडा सेमीसाठी पात्र आहेत. गट क्रमांक तेहतीस तेहतीसमध्ये अ, चिक्या आणि सोन्या गटपासून सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तेहतीसमध्ये चिंग्या आणि सरदार अ, चिंग्या आणि सोन्या सेमीसाठी पात्र आहेत. गट क्रमांक चौतीसमध्ये पाहिला मुरुमकरांचा सुंदर आणि सुंदरसोबत पाहिला मास्तर. गट क्रमांक पस्तीसमध्ये मित्रांनो अर्जुन सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक छत्तीस छत्तीसमधून सो रॉकी रॉकी गटपासून सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सदतीस सदतीसमध्ये पाहिला हिटलर आणि हिटलर सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक अडतीस अडतीसमध्ये मित्रांनो लक्ष्मणराव पाहिला आणि सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक एकोणीस एकोणीसमध्ये पाहिला रॉकी आणि भोंगा सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चाळीस चाळीसमध्ये पाहिला मित्रांनो भोंगा भोंगा डॉन आणि भोंगा डॉनसोबत पाहिला बावऱ्या गट पास होऊन सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये पाहिला चिक्या. गट क्रमांक बेचाळीसमधून अ, सेमीसाठी पात्र आहे शाहीर. गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये पाहिला सुंदर आणि फौजी, गाडीचे ड्रायव्हर बाळा ड्रायव्हर. गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये पाहिला जित्या.
गट क्रमांक पंचेचाळीस पंचेचाळीसमधून पाहिला हरण्या आणि चित्ता सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये मित्रांनो बावऱ्या, साखरवाडीचा बावऱ्या सेमीसाठी पात्र आहे. अं, गट क्रमांक सत्तेचाळीस निकाल पेंडिंग ठेवण्यात आला होता. गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये सायको आणि सायब्या अं, सेमीसाठी पात्र आहेत. गट क्रमांक एकोणीस एकोणीसमध्ये माणिक अ, गटपासून सेमीसाठी पात्र आणि गट क्रमांक पन्नासमध्ये आदत किंग पळाला आणि ड्रायव्हर होते विकास ड्रायव्हर. मित्रांनो, हे होते ए- एकवीस ते पन्नास कोण कोण झालं सेमीसाठी पात्र. नक्कीच अ, या सर्वांनाच फायनल सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात भेटू पुन्हा एकदा का अपडेट अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.